नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या परसबागेमध्ये आपण जी हळद लावलेली आहे ना, तर ही हळद आता आहे ना काढायला आलेली आहे. तर मस्त असं हळद त्याला आलेली आहे इथं. पण आता काय झालंय, इकडची जी हळद आहे ना, तर इथं रात्री घुशींनी उकरलंय आणि इथली जी हळद आहे ना ती सगळी खाऊन घेतली. तर ह्या हळदीला अजून थोडासा टाईम होता, आम्ही मेमध्ये ही हळद काढणार होतो, पण घुशींनी इकडं आता उकरायला सुरुवात केलेली आहे. तर त्यामुळं आज आम्ही आता ही हळद आहे ना काढून घेतो. तर म्हटलं चला आता तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर हळदीचे झाडं आहे ना असे असतात आणि हे वरूनच आहे ना सुकायला सुरुवात होते आणि खालीपर्यंत पूर्ण असं मुळापर्यंत ते सुकतात, तेव्हा आपली हळद पक्की झालेली असते. तर याला थोडंसं टाईम आहे, पण आता घुशी खाऊन जाते आणि त्यामुळं मी आता ही हळद आज काढून घेणार आहे. तर हळद आपण कशी तयार करतो, घरगुती हळद, तर अशा छोट्याशा जागेतच आपण हळदीचे रोपं लावू शकतो आणि घरगुती हळद तयार करू शकतो. तर हळद ही आयुर्वेदामध्ये खूप अशी औषधी आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, एखाद्या व्रणावर किंवा खोकला जरी आला तर आपण हळदीचं दूध घेतो. तर ही अशी औषधी हळद आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या छोट्याशा जागेत आपण लावायलाच पाहिजे. तर मी ही इथं लावलेली आहे. तर आज चला आता आपण आहे ना ही हळद काढून घेऊ. आणि तर पहा ही हळद, <laughs> बापरे. तर एकाच झाडाला एवढी अशी हळद लागलेली आहे आपली पहा. तर ही हळद आहे ना आतून एकदम पिवळी असते. तर याच्यावर आता आपण काय काय प्रक्रिया करणार आहोत आणि हळद तयार करणार आहोत, तर हे तुम्हाला मी दाखवते. तर असे रोपं पण याचे तयार झाले. तर हे रोप आपण परत लावून द्यायचे इथं या जागेवर, तर याला पुढच्या वर्षी पुन्हा हळद येणार आहे. तर या एका एका रोपाला एवढी हळद आपली लागलेली आहे पहा.
सुट्टी करावं लागेल बहुतेक ते सगळं.
तर माझी पण हळद लावण्याची ही पहिलीच वेळ आहे बरं का. मी पण पहिल्याच वेळेस हळद काढते, तर अचंबितच होते पा, एका एका रोपाला एवढी हळद लागते खाली. तर मी आता सगळी काढून घेते हळद, मग तुम्हाला याच्यात काय माहिती आली तर नाही काय ना हळद. मला तर काय याच्यात हळदच दिसत ना.
अरे मुझे
थांब.
एवढी माती आणून दिली मी आता.
बघ किती माती सांडली तिने. याला थोडी थोडीच आली बरं का, याच्यात नाही आली जास्त.
या.
त्याला आहे ना खास मातीच पाहिजे अशी.
जमिनीत पाहिजे ते.
हे उपट बरं दादा, ठीक आहे, अशी आली याला.
पडलं.
तेच माती अशी याच्यातच गाड. थांब, सर्व दोन्हीत नको करू.
गाडी येतोय ते.
अजून याला मुळ्याची बरं का लई.
त्याला स्पेसच भेटला नाही.
त्याला आहे ना भरपूर माती आणि भरपूर जागा पाहिजे.
बाप्पा मागे.
याला आहे ना हे झालं, असे फुटले, हे फुटवे. याला किती आली भारी बघ ना. वास येतो ना, छान वास येतो हळदीचा. हळदीमध्ये आहे ना दोन प्रकार असतात. काळी हळद पण असते बरं का. काळी हळद आहे ना, या हळदीपेक्षा जास्त आयुर्वेदिक असते. आणि आंबी हळद पण असते. तर ही पिवळी हळद आहे, आपण जी स्वयंपाकात वापरतो ती हळद आहे. एवढ्या एवढ्या डब्यात बघ एवढी निघाली डब्यात पण.
हम्म. तिकडे चांगली निघाल.
कडक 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 कडक.
तर हे ते रुपये दुखते होता का?
अरे हे बघ.
अरे तिथं ठेवून घेते, रोप आहेत ते, परत लावायचे ते आपल्याला. या मुळ्याच्या मध्ये हळद आहे.
हळदीचे रोप आहे ना अशी घुसून द्यायचे परत. थांबते नाही नाही काढायला लागेल बाबा.
झोप झाली त्याची. गेट उघड पूर्ण आणि मग इकडे घ्यावं लागेल नळी. पुढे.
इथं ठेवते का मी? तर आपल्या परसबागेत एवढी अशी हळद निघालेली आहे आणि याच्यावर काय काय प्रक्रिया करून आपण हे हळद तयार करायची आहे, हळद पावडर तयार करायची आहे आपल्या किचनसाठी, तर हे मी तुम्हाला कुंकू टिकली किचन या चॅनलवर दाखवणार आहे. तर छान अशी हळद आपल्या परसबागेतली निघाली. तर एक वर्ष लागतं हळदीला पूर्ण अशी व्हायला आणि एक वर्षानंतर ती अशा पद्धतीने निघती. आलं किंवा ही आल्यासारखीची हळद अशी येत असते. तर कंदमुळाच्या जातीतली असते हळद. तर अशा पद्धतीने निघालेली आहे मस्त. काका पाय हळद किती निघाली, हळद बघा ना किती निघाली. काका हळद हळद कशी करायची सांगा मला.
हळदीचा गट्टा आहे ना, तो चांगला धुवून काढायचा.
हा.
त्याची माती बिती सगळी काढून स्वच्छ पाण्याने धुवायची आणि उकळायला टाकायची.
हा.
उकळायला म्हणजे त्याचं टरफल काढायकरता चांगलं गदगदा शिजून द्यायची.
हा.
आणि मग त्याचं ते टरफल काढलं, मग वाळवायची सावलीत.
हा.
सावलीत वाळून मग ती हळद तयार होईल.
सावलीत वाळायची, असे तुकडे करून का?
हा, सावलीत. हा, आणि मग त्याची ती पावडर तयार करायची.
तर मैत्रिणींनो, आपली एवढी हळद आता ह्या परसबागेमध्ये निघालेली आहे आणि इथं आहे ना रोपं पण लावलेत मी, रोपं येते ना आता लावलेली. तर या हळदीला रोपं आलेले होते ना, ते लगेच मी इथं लावून दिलेले आहेत आणि त्याला पाणी पण लगेच सुरू केलंय.
तर आता काकांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण ही हळद करणार आहोत. तर चुलीवर आता आपण याची उकळून घेऊ ही हळद. तर कुंकू टिकली किचनवर मी हळदीची व्हिडिओ टाकणार आहे, आपण हळद कशी तयार करतो, तर नक्की जाऊन पहा. तर आपल्या शेतमाळ्यामध्ये किंवा आपल्या परसबागेमध्ये निघालेली आहे एवढी हळद. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.